शहादा येथील संविधान चौकात गोवा राज्यात निर्मित बनावट मद्याची वाहतूक करणारा कंटेनर पोलिसांनी जप्त केला असून सुमारे एकोणसत्तर लाख बारा हजार रुपये किमतीचे बनावट विदेशी मद्य तसेच पंधरा लाख रुपये किमतीचा कंटेनर असा एकूण चौऱ्याऐंशी लाख बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत ट्रक चालकाला अटक करण्यात आली असून सदर मद्यसाठा कुठे चालला होता, यामागील सूत्रधार कोण, याबाबत पोलिसांचा तपास सुरू आहे. शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना मद्य वाहतुकीची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी उपनिरीक्षक भुनेश मराठे, हवालदार दत्ता बागल, जितेंद्र सूर्यवंशी, शिपाई विक्की शिंपी आणि कर्मचाऱ्यांचा सापळा रचला. शुक्रवारी पहाटे साडेतीन वाजता शहादा दोंडाईचा रोडवर अशोका लेलँड कंपनीचा ट्रक संविधान चौक या ठिकाणी आल्यानंतर पोलिसांनी त्याची तपासणी केली. मात्र ट्रक चालकानं उडवाउडीची उत्तरं दिल्यानंतर कंटेनर पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्याची तपासणी करण्यात आली. यावेळी गोवा राज्यात निर्मित करण्यात आलेल्या रॉयल ब्ल्यू कंपनीचे विदेशी मद्याचे बाराशे बॉक्स आढळून आले. सुमारे एकोणसत्तर लाख बारा हजार रुपये किमतीचे मद्य तसेच पंधरा लाख रुपये किमतीचा कंटेनर असा एकूण चौऱ्याऐंशी लाख बारा हजार रुपयांचा बनावट परदेशी दारूसाठा जप्त करण्यात आलाय. या कारवाईत राजस्थानमधील सुरेश भगीरथराम बिश्नोई, वय तेवीस, राहणार बाडमेर, राजस्थान या ट्रक चालकाला अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या मते हा साठा कोठून आणला आणि कुठे विक्रीसाठी नेला जात होता याचा तपास सुरू आहे. आरोपीसोबत इतर साथीदारांचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. सदर गुन्हा भारतीय दंड संहिता कलम एकशे तेवीस सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई एकशे आठ अंतर्गत नोंदवण्यात आलाय. याबाबत पुढील तपास उपनिरीक्षक भुनेश मराठे करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Shahada.